चुकीचं उत्तर दिलेलं आहे. माझं म्हणणं आक्षेप तेच आहे का विभाग दोन जरी विभाग असले तरी माननीय मंत्री महोदय ते एकच आहेत, सर्कल एक आहे, चीफ इंजिनियर एक आहे, ईडी एक आहे, त्याच्यानंतर याच्याशी संबंध नाही म्हणणं. अध्यक्ष महोदय, झाशीनगर ही जी उपसा सिंचन योजना आहे तर 1995मध्ये आदरणीय महादेवरावजी शिवणकर जलसंपदा मंत्री असताना अतिदुर्गम आणि आदिवासी क्षेत्रामध्ये निर्माण केलेली ही अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि अत्यंत उपयुक्त अशी योजना होती. दुर्दैवानं 30 वर्ष झाले या योजनेचं काम 10% फक्त शिल्लक आहे, म्हणजे हत्ती झाला आणि शेपटी फक्त राहिली अशा पद्धतीची ही योजना. आणि पुढं किती वर्षामध्ये ही पूर्ण होईल याच्यामध्ये पण शाश्वती नाही आहे. आणि त्याचं मूळ कारण आहे का याचा जो वन जमीन आहे त्याचे स्टेटस वारंवार बदलत गेले. पहिल्यांदा रिझर्व्ह फॉरेस्ट आला, त्याच्यानंतर अभयारण्य आला, आता NNTR आला म्हणजे व्याघ्र प्रकल्प आला, आणि त्याच्यामुळे लहान लहान गोष्टीसाठी ही योजना रखडली जाते. आता यामध्ये माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं या उत्तरालाच माझा आक्षेप आहे. मुळात त्यांनी दुसरा जो प्रश्न माझा होता त्याच्यामध्ये आम्ही जे म्हटलं होतं का कोल्हापूर येथील स्वस्तिक कन्स्ट्रक्शन कंपनीज डोंगरगाव वितरकेच्या दिलेल्या कामात अनियमितता झाली का, हा प्रश्न जेव्हा विचारला तर त्याला सरळ सरळ नाही असं उत्तर दिलं. माझं उत्तराला आक्षेप याच्यासाठी आहे साहेब, हे माझ्या हातामध्ये विभाग जो मध्यम प्रकल्प जो विभाग आहे त्या विभागाचं गोंदिया पाटबंधारे विभाग त्याचं उत्तर आहे आणि त्या उत्तरात सरळ सरळ म्हटलं आहे की कोल्हापूर येथील स्वस्तिक कन्स्ट्रक्शन कंपनीज डोंगरगाव वितरिकेचे 0 ते 2000 मीटरमधील वितरण प्रणालीचे काम करताना करारनामा 1 2 3 निली 2020-21 दिनांक 21/1/2021 निविदेनुसार काम मिळालं होतं. त्याच्यात उत्तर आहे ना, इथं सरळ सरळ या ठिकाणी नाही जेव्हा उत्तर देत आहेत याचा अर्थ या ठिकाणी अधिकारी सभा चुकीचा उत्तर देऊन सभागृहाची या ठिकाणी दिशाभूल करतात. माझा एक पहिला प्रश्न आहे का या ठिकाणी असं चुकीचं उत्तर देणाऱ्या जे अधिकारी असतील त्याच्यावर कार्यवाही होणार का? आणि दुसरा माझा प्रश्न आहे की या जे स्वस्तिक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे ज्यांनी डोंगरगाव वितरिकेचं काम चुकीच्या पद्धतीनं केलं, वर्षभरामध्ये ते काम तुटलं, तर त्याच्यावर कार्यवाही होणार का? आणि तिसरा माझा प्रश्न आहे मुळातच का या ठिकाणी फक्त 30 मीटर जो आहे त्याच्यामुळे कठीण दगड आहे, आता नवीन तंत्रज्ञान आलं आहे, आता ब्लास्टिंग करायची गरज नाही आहे, ऑलरेडी वन विभागानं त्याला प्रस्तावाला मंजुरी दिली होती. आता नवीन तंत्रज्ञानाप्रमाणे फक्त हे 30 मीटरचं दगड आहे, हे दगड तोडून त्या ठिकाणी हे 3500 हेक्टर सिंचन निर्मिती सरकार करणार का आणि त्यासाठी ते किती दिवसात करणार, असे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बडोले साहेब यांच्या मतदारसंघातला प्रश्न आहे आणि त्यांना या ठिकाणी प्रश्न जे उपस्थित केले या प्रश्नपत्रिकेमध्ये, मूळ प्रश्नपत्रिकेमध्ये, त्यात त्यांनी म्हटलं झाशी नगर उपसा सिंचन योजनेकरता सन 1995 पासून आजपर्यंत 150 कोटी रुपयाहून अधिक खर्च करून केलेले असूनही या कामातून शेतकऱ्यांना अद्याप सिंचन आणि पाणी उपलब्ध झालेले नाही. हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, असल्यास कोल्हापूर येथील स्वस्तिक कन्स्ट्रक्शन कंपनी डोंगरगाव वितरिकेच्या दिलेल्या कामात अनियमितता असून नवेगाव येथील वितरिका तयार होण्यापूर्वीच तयार केलेल्या टाक्यांची मोडतोड करण्यात झालेली आहे, खरे आहे काय? आता पहिला प्रश्न हा झाशीनगर उपसा सिंचनचा आहे आणि या उपसा सिंचनचा प्रश्न जेव्हा असल्यास, आता पहिला प्रश्न आहे हा बरोबर आहे, पण असल्यास म्हटल्यावर तरी डोंगरगावचा प्रश्न त्या टाकला. आता ह्या उपसा सिंचन योजनेमध्ये डोंगरगाव ही योजना कुठेही नाही आहे, ही योजना वेगळी आहे. या योजनेचा आणि या योजनेचा काही संबंध येत नाही आणि म्हणून त्यांना उत्तर दिलं आहे की बाबा नाही, या योजनेचा या संघ काही संबंध येत नाही. त्यांनी जो पहिला प्रश्न विचारला आहे त्या संदर्भामध्ये हे खरं आहे की महादेवराव शिवणकर ज्यावेळेला मंत्री होते 96मध्ये, 95मध्ये आमचं सरकार होतं, शिवणकर साहेब इरिगेशनचे मिनिस्टर होते या खात्याचे, जलसंपदा खात्याचे, आणि त्यावेळेला त्यांनी मूळ प्रशासकीय मान्यता त्यावेळेला 18/10/96ला त्या ठिकाणी दिलेली होती. नंतर आता जवळपास 4 आणि 29 30 वर्ष या प्रकल्पाला या ठिकाणी झालेले आहेत. द्वितीय सुप्रमा त्याला 127 कोटी रुपयाला 17मध्ये मिळाली, त्यावेळेलाही मीच मंत्री या खात्याचा होतो. नंतर आहे मे 2000 प्रकल्पावर 95.68 कोटी रुपये खर्च झालेला आहे. सध्या 237 हेक्टर सिंचन त्या ठिकाणी सुरू आहे. या योजनेत डोंगरगाव अशी कोणती योजना वितरिका या ठिकाणी नाही आहे. पण हे खरं आहे की इतक्या वर्षामध्ये सुद्धा याचं काम पूर्ण का झालं नाही, कारण काही फार मोठी हजारो कोटीची योजना नाही आहे, फार त्याच्यावर पैशाची काही तरतूद नव्हती अशातलाही भाग नाही आहे, पण ही योजना पूर्ण झालेली वस्तुस्थिती आहे. आणि याचं कारण हेच होतं की आपण योजना सुरू केली, काम सुरू झालं, टेंडर झालं, पण त्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटकडून इको सेन्सिटिव्ह झोन झाला, बफर झोन झाला, व्याघ्र राखीव प्रकल्प त्या ठिकाणी आला आणि त्यामुळे त्यांनी आपल्याला त्या कामाला मज्जाव केलेला आहे आणि म्हणून हे काम पूर्ण होऊ शकलेलं नाही. संबंधित आता खात्यांकडे आपण वारंवार पाठपुरावा करतोय. परवाच आता तारीख आपल्याला मी सांगेल की या ठिकाणी जॉईंट मेजरमेंट, जॉईंट पाहणीसुद्धा वन विभागाची यांची झालेली आहे आणि राष्ट्रीय वन्यजीव मंडळ यांच्या मान्यतेसाठी आपण प्रस्ताव तिकडे त्या संबंधित अधिकाऱ्यांकडे त्या ठिकाणी पाठवलेला आहे. मला वाटतं फॉलोअप याचा अतिशय वेगाने सध्या सुरू आहे. आम्ही लवकरात लवकर म्हणजे पाठपुरावा करून ही योजना पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
मध्यम प्रकल्प विभाग आणि जो यांच्याकडे जे मध्यम प्रकल्प विभाग गोंदिया आणि दुसरा आहे त्याच्यामध्ये गोंदिया पाटबंधारे विभाग, हे दोन विभाग माननीय मंत्री महोदयाच्याच याच्यामध्ये येतात. आणि जी लघु झाशीनगर उपसा सिंचन योजना आहे त्याचे दोन पार्ट आहेत. पहिल्या पार्टमध्ये त्यांनी उत्तर दिलं त्याला 1500 हेक्टरचं फक्त त्याच्यामध्ये इरिगेशन होते. दुसरा पार्ट जो आहे तो 2000 होते, त्याला डोंगरगाव वित्रिका जे नवेगाव बांधमधून डायरेक्ट पाणी डोंगरगाव वित्रीच्या माध्यमातून येते. त्याच्यामुळे चुकीचं उत्तर दिलेलं आहे. माझं म्हणणं आक्षेप तेच आहे का विभाग दोन जरी विभाग असले तरी माननीय मंत्री महोदय ते एकच आहेत, सर्कल एक आहे, चीफ इंजिनियर एक आहे, ईडी एक आहे, त्याच्यानंतर याच्याशी संबंध नाही म्हणणं. हे 3500 हेक्टरची योजना आहे आणि त्याच्यामुळे हा जो उत्तर आहे हा चुकीचा उत्तर आहे. माझं म्हणून स्पेसिफिक प्रश्न आहे का माननीय मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी जे चुकीचं उत्तर दिलं आणि ते पूर्ण वर्षभरामध्ये ते तुटलं काम, त्याच्या संदर्भातली चौकशी होऊन कार्य होणार का? आणि हे फक्त 30 मीटरचं जे काम शिल्लक राहिलं आहे ज्याच्यामुळे ब्लास्टिंग करायची गरज नाही साहेब, ऑलरेडी वन विभागानं त्याला मंजुरी दिलेली आहे. तुम्ही नवीन तंत्रज्ञानाने त्या दगडाला तोडू शकता, तर त्या पद्धतीनं तुम्ही ते कराल का? तेवढं स्पेसिफाय उत्तर द्यावं.
निश्चित या संदर्भामध्ये काहीतरी थोडंसं मिसकम्युनिकेशन म्हणा किंवा थोडंसं ब्रिफिंग मी म्हणणार नाही, पण काही असू शकेल. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये भावना अतिशय तीव्र आहेत संबंधित सदस्यांच्या. आपण हे बैठक झाल्यावर आमचे अधिकारी झालेले आहेत, आपण त्या ठिकाणी बसू आणि या संदर्भामध्ये आजच बसून मार्ग काढू.